रस्ते झाले, रेल्वे झाले, नागरी हवाई वाहतूक क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता उडान योजनेअंतर्गत देशभरातल्या विमानतळांची संख्या ही चौऱ्याहत्तरवरून एकशे सत्तेचाळीसपर्यंत वाढली आणि गेल्या दहा वर्षामध्ये कोट्यवधी भारतीयांनी उडान अंतर्गत विमान प्रवासाचा लाभ घेतला आहे. असं म्हटलं जातं की हवाई स्लीपर घालणारा जो सर्वसामान्य नागरिक होता तो सुद्धा आता हवाई प्रवास करू शकतोय. तर गेल्या अकरा वर्षातली ही जी प्रगती आहे ही सर्वसामान्यांच्या अपेक्षेनुरूप झाली असं म्हणता येईल का?
हो, आता बघा, हा एक नेहमी प्रश्न असायचा की हवाई क्षेत्र जेव्हा आपण म्हणतो ते कधीही मिडल क्लाससाठी नाही असंच म्हणायला म्हटलं जायचं. पण आज आपण बघतोय की मिडल क्लाससुद्धा म्हणजे दोन हजार चौदाला सहा कोटी लोकांनी प्रवास केला होता दोन हजार चौदापर्यंत, म्हणजे दरवर्षी जवळपास सहा कोटी, आणि आज ही संख्या दुपटीपेक्षा जास्त झाली. आणि यात मिडल क्लास किंवा इवन लोअर मिडल क्ला मिडल क्लासचा सुद्धा मोठा सहभाग आहे. म्हणजे याचाच अर्थ काय म्हण म्हणतात ना की अंत्योदय आणि सर्वांसाठी विकास हा आपल्याला प्रत्येक क्षेत्रात दिसून येतोय. मोदी सरकार असं कधी करत नाही की फक्त एकाच वर्गासाठी काम करायचं आणि दुसऱ्या वर्गाला डावलून द्यायचं. तर प्रत्येक क्षेत्राच्या विकासासाठी आणि प्रत्येक म्हणजे समाजाच्या प्रत्येक अंगाच्या अंगाच्या विकासासाठी काम सुरू आहे. त्यातला आपण जे म्हणतोय हा एक मोठा भाग आहे. आणि हा याच्यातला दुसरा भाग म्हणायचा तर ह्या एअरपोर्ट्सची संख्या वाढली, जे एअरपोर्ट्स होते त्यांचं नूतनीकरण झालं, त्यामुळे तिथलं मॅनेजमेंट, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केल्यामुळे बरंचसं काम सोपं झालं. म्हणजे ज्यांना तिकीट बुक करायचं आहे, ज्यांना प्रवास करायचा आहे, ऑन टाईम हे फ्लाईट्स असणं ते खूप आवश्यक होतं, ते सुद्धा आता व्हायला लागलं आहे. इंटरनॅशनल फ्लाईटचं मॅनेजमेंट खूप छान होतं आहे. तर ह्या सर्व गोष्टी होत आहेत. आणि त्याच वेळेला मालवाहतूक जी आपण वायुमार्गाने करतो त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आणि वायुमार्गाने वाहतूक झाल्यामुळे युरोप, अमेरिकन कंट्रीजला पण ज्या काही इमर्जन्सी मटेरियल असतं किंवा शॉर्ट पिरियडमध्ये डिलिव्हर करायचं असतं ते मटेरियल भारतीय कंपन्या करू शकल्या आहेत. आणि अशा वेगवेगळ्या फॅक्टरमुळे तुम्ही जर बघितलं तर एफ डी आयसुद्धा वाढलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रात एफ डी आयचं प्रमाण सर्वात जास्त आहे. कारण महाराष्ट्रात पोर्ट्स पण तुम्ही बघितलं, एअरपोर्ट्स पण Kolhapur, Amravati, Jalgaon, tier two tier three सिटीजमध्ये सुद्धा आता एअरपोर्ट झाले आणि तिथनं सुद्धा भले कमी प्रमाणात असू दे आज, पण काही ना काही गती त्याला मिळालेली. तर त्यामुळे भारताचाही विकास होतोय, महाराष्ट्राचाही विकास होतोय, महाराष्ट्राच्या स जनसामान्यांनाही याचा रेल्वे असू दे, एअरपोर्ट असू दे, रस्ते असू दे, या सर्वांचा फायदा मिळतोय.
खरं. आणि महानगरांचा जर का विचार केला तर नागरिकांसाठी आता मेट्रोचं जाळं आहे ते सुद्धा विस्तारत आहे. म्हणजे मला वाटतं गेल्या दहा वर्षामध्ये सातशे किलोमीटरचं मेट्रो जाळं या एकवीस शहरामध्ये पसरलं आहे आणि सव्वीस शहरामध्ये आणखी नऊशे एकोणीस किलोमीटर एवढा मेट्रोचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे या शहरांची गती वा वाढेल, नागरिकांचा वेळ वाचेल, श्रम त्यांचे जे आहेत ते सुद्धा कमी होतील अशी अपेक्षा आहे. पण मेट्रोचा विकास अजून थोडा वेगाने व्हायला हवा असं आपल्याला वाटतं का?
हो, बरोबर.
मेट्रोचा विकास म्हणजे तसं बघायला गेलं तर पंचवीस तीस वर्ष अगोदरच हा विकास व्हायला पाहिजे होता, पण माहीत नाही काय राजकीय कंपल्शन होते, काही राजकीय दबाव असतात, लोकल काही दबाव असतात आणि एक मानसिकता, एक इंटेन्शन, राष्ट्रप्रथम भावना कदाचित कमी असेल आणि त्यामुळे नगरा महानगरांचं ते नियोजन जे होतं ते व्यवस्थित होऊ शकलं नाही. पण मोदी सरकारने आल्यानंतर या गोष्टीला प्राथमिकता दिली. जरी आज बघितलं तर टोटल एक हजार किलोमीटरचाच मेट्रो रेल्वे ट्रॅक आहे, पण भविष्यात नक्कीच याच्यावरती काम केलं जाईल, अजून वाढवलं जाईल. जसं चायनाचं आपण म्हणतो की एकोणीसशे नव्वदला त्यांनी विचार करायला सुरुवात केली, हळूहळू डेव्हलपमेंट सर्व प्लॅनिंग करायला सुरुवात केली आणि दोन हजार नंतर मागच्या पंचवीस वर्षामध्ये खूप विकास झाला. तसंच पहिले दहा वर्ष आपण समजूया की प्रत्येक क्षेत्रामध्ये जरी आपण खूप पुढे वेगाने जातोय तर ही सुरुवात आहे. पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती ही उंच उडी घेतलेली आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसेल.
खरं. आणि आता दुर्गम भागामध्ये